कारण विशेषतः आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर, मंत्री झाल्यानंतर पहिलाच कार्यक्रम दापोलीमध्ये जाहीर होतो तो पत्रकारांच्या सोबतच होतो. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पत्रकार बांधवांनी माझा सत्कार आणि सन्मान केला, त्याबद्दल सर्वप्रथम आपले दापोली तालुका मराठी पत्रकार परिषदेचे मी मनापासून आभार मानतो. आपल्या सर्वांचं नक्कीच मी ऋणी राहीन. आणि एवढंच सांगेन की हा सन्मान स्वीकारत असताना आज दापोली तालुक्याला जवळपास 49 वर्षाच्या नंतर मंत्रिपद मिळालेलं आहे आणि म्हणून हा सन्मान फक्त एकट्या Yogesh Kadamचा नाही, दापोली तालुक्यामधील तमाम नागरिकांचा हा सत्कार आहे, म्हणून हा सत्कार मी त्यांच्या चरणी अर्पण करतो. शेवटी जनता सोबत राहिली, जनतेने निवडून दिलं म्हणून आमदार होऊ शकलो, आमदार होऊ शकलो म्हणूनच मंत्री होऊ शकलो. आणि म्हणून दापोली मतदारसंघाच्या जनतेचे आभार म्हणून हा सत्कार जो आहे तो नक्कीच दापोली मतदारसंघामध्ये जनतेच्या चरणी मी अर्पण करतोय. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. आपल्या सर्वांना माहिती की आज खऱ्या अर्थाने मराठी पत्रकार दिन साजरा होत असताना बाळशास्त्री जांभेकरांनी 1832 साली 6 जानेवारी म्हणजे आजच्याच दिवशी दर्पण नावाचं वृत्तपत्र चालू केलं होतं. आणि खऱ्या अर्थाने त्याचा इतिहास हा जर का आपण वाचला तर बाळशास्त्रींचं आयुष्य फक्त 34 वर्ष राहिलं होतं. त्यांचं निधन हे 34व्या वर्षी झालं होतं. आणि 34 वर्षामध्ये अर्थात आता बाळपण सोडून दिलं त्यांनी, त्यांच्या 15 वर्षाच्या वयापासून त्यांनी त्यांची कारकीर्द, सामाजिक कारकीर्द त्यांनी चालू केली. म्हणजे फक्त मला वाटतं 19 वर्षाच्या त्यांच्या त्या कारकिर्दीमध्ये त्यांनी इतकं मोठं कार्य केलं. 1832 साली त्यांनी जे कार्य पहिलं त्यांनी वृत्तपत्र जरी त्यांनी चालू केलं असलं तरी सुद्धा त्या अगोदर आणि त्यानंतर देखील त्यांची अनेक अशी कार्य होती ज्यांचा उजाळा आपण नक्कीच केला पाहिजे. सर्वात महत्वाचं म्हणजे भौगोलिक शास्त्र असेल, भूगोलशास्त्र असेल, नैसर्गिक शास्त्र असेल, रसायनशास्त्र असेल, या सगळ्या पुस्तकांची म्हणजे इंग्रजीमध्ये असलेली सगळी पुस्तके, हा अभ्यासक्रम इंग्रजीमध्ये असायचा आणि ह्याचं आवृत्ती मराठीमध्ये नसायची. भारतामध्ये पहिली मराठी आवृत्ती ह्या सगळ्या पुस्तकांची आणणारे आपले जांभेकर जी होते हे देखील विसरून चालणार नाही. परंतु मराठी भाषेला एक वेगळं महत्व त्यांनी प्राप्त करून दिलं. बरं, हे दर्पण ज्यावेळेला त्यांनी वृत्तपत्र चालू केलं त्यावेळेस त्या वृत्तपत्रामध्ये फक्त मराठी नाही तर जो कॉलम मराठीमध्ये असायचा तोच कॉलम ते इंग्रजीमध्ये देखील छापायचे. म्हणजे त्या मराठी वृत्तपत्रामध्ये फक्त माझी मराठी ही प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचली पाहिजे, अमराठी भाषिकापर्यंत देखील माझं वृत्तपत्र पोहोचलं पाहिजे, जेणेकरून इंग्रजी वाचणारा देखील ते मराठी वृत्तपत्र हातामध्ये घेईल आणि माझी मराठी अमराठी व्यक्तीपर्यंत देखील पोहोचेल. हे देखील कारण त्यांनी म्हणजे विचार करा की एक वृत्तपत्र चालू करत असताना किती मोठे विचार. आणि मग मला वाटतं या मराठी भाषेला आपण आता काही दिवसांपूर्वी पाहिलं, मुंब्र्यामध्ये एका व्यक्तीने एका फळ विक्रेत्याला जर का त्यांनी सांगितलं मराठी मुलाने की तू मराठीमध्ये बोल, त्याला दम दिला गेला. नक्कीच महाराष्ट्रामध्ये अशा घटना अपेक्षित नाही. होय, मला मान्य आहे की मुंबई म्हटल्यानंतर मेट्रोपॉलिटन सिटी म्हणून आपण म्हणतो, परंतु आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आवर्जून सांगेन की या महाराष्ट्रामध्ये इथे राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मराठी भाषा ही आलीच पाहिजे आणि मराठीतच बोललं पाहिजे. आम्ही अर्थातच आपण काही कंपल्शन टाकू शकत नाही, कारण आपण शेवटी भारताचे नागरिक आहोत. त्याची जाणीव मला आहे, त्याची जाणीव आपल्याला नक्कीच असली पाहिजे. परंतु महाराष्ट्रामध्ये आपण आहोत म्हटल्यानंतर मराठी आलीच पाहिजे. प्रयत्न तर करा, आम्ही बोलणारच नाही. हा मराठीचा अपमान आम्ही अजिबात सहन करणार नाही, अजिबात सहन करणार नाही.